नमस्कार. विद्यार्थी विकास मंच आयोजित स्पर्धा सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सौ वसुधा वैभव नाईक माझी यशोगाथा. मी शाळेत राबवलेले अनेक उपक्रमांपैकी एक राखीव उपक्रम, नवरात्र उत्सव भोंडला दांडिया उपक्रम. कार्यानुभवामध्ये रमलेले माझे विद्यार्थी मित्र माझे विद्यार्थी मित्र वाचन प्रकल्पामध्ये रमलेले आहेत. त्यानंतर शालेय विविध उपक्रम वाचताना राबवताना माझे विद्यार्थी सहज उपलब्ध साधन लेखन उपक्रम आहे. त्यानंतर मला शैक्षणिक साहित्य निर्मितीचा फार छंद आहे. सॅवलॉनतर्फे हात धुणे हे प्रशिक्षण झाले होते. एक उपक्रमशील शिक्षक व गुणवंत शिक्षक म्हणून शाळेत सन्मान. सावित्रीबाई फुले या मानाच्या आदर्श शिक्षिका या पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र सन्मान पुरस्कार शिर्डी येथे प्राप्त झाला. विविध उपक्रमातील मुलांना बक्षीस वाटप करताना माझे पुस्तक गुंजन मनीचे याचे प्रकाशन. हा सोहळा नागपूरमध्ये पार पडला. एफ एकशे सात पुणे या चॅनलवर एक दिवसीय आर जे माझा वाचन प्रकल्प. जन आक्रोश या दिवाळी अंकामध्ये पाच कवितांचे लेखन झाले आहे. नवरात्र उत्सवात मिळालेले हे पाचव्या क्रमांकाचे प्रमाणपत्र स्टोरी मिरर. कोरोना काळातील सामाजिक भान राखून केलेली कर्तव्यपूर्ती यासाठी प्रमाणपत्र. आपल्याच नवी दिशा नवी उपक्रमावरती मिळालेला हा सन्मान. स्टोरी मिरर या ॲपवर मिळालेले हे माझ्या कार्याला पाचवा क्रमांक. काव्यलहरी रयतेचा वाली या वर्तमानपत्रात आलेली माझी ही बातमी. आदर्श शिक्षिका पुरस्कार नागपूर. काव्य संमेलनी सहभाग, अध्यक्ष होते ज्योतिराम कदम. आणि असे विविध माझ्या करायला आवडतात शब्द वाचन चक्र असतात हे. त्यानंतर हे झचे शब्द असे मी क पासून ज्ञपर्यंत लिहिलेले आहेत. माझ्या मुलांना माझा आता ऑनलाईन अभ्यास पाठवण्याचा हा एक अट्टहास असतो. अशा प्रकारे मीही बनवते. त्याचनंतर असे सुविचार मला सुरू केली होती, हसू खेळू शिस्तही पाळू आणि काव्यमय दिनदर्शिकेमध्ये माझा हा सहभाग. उपक्रम शिक शिक्षक म्हणून हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर मला हे प स्मृतिचिन्ह मिळालेलं आहे. माझी कथा वसुधा नाईक याबद्दल विद्यार्थी गुणवंत विकास मंचातर्फे प्रशस्तीपत्रक, आमच्या समाजातर्फे माझी झालेली ही निवड. त्यानंतर असे अनेक पत्र प्रमाणपत्रांनी मला सतत पुरस्कृत केले जाते आणि माझ्या प्रत्येक लेखनाला छान शाबासकी मिळत जाते. असे हे विविध प्रमाणपत्र आहेत की जे मी आपल्याला दाखवू इच्छिते. असे अनेक पुरस्कार आहेत की जे मला भावले आहेत, माझ्या कामाची पावती म्हणून दिलेले आहेत आणि यामध्ये मी खूप सुखी आहे. माझी मुलं, माझी शाळा, माझे घर यात मी रममाण होते आणि माझ्या विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवणं हे माझं पहिलं आद्य कर्तव्य आहे आणि आपल्या समूहामार्फत हे माझं स्वप्नही साकार होत आहे. सतत मुलांसाठी काहीतरी करत राहणं, धडपडत राहणं हे मला माझं सतत चालू असतं. त्यामुळे विविध उपक्रमांद्वारे मिळालेली ही विविध प्रशस्तीपत्रकं आहेत. यामध्ये मी लेख लिहिलेले आहेत, कविता लिहिलेल्या आहेत, माझ्या मुलांसाठी मी उपक्रम राबवलेले आहेत आणि याच्यामध्ये अनेक मान्यवर व्यक्ती आहेत की ज्यांनी मला <clears throat> यातून पुढे पुरस्कृत केलेलं आहे. त्यातील आपले देवराज चव्हाण सर एक आहेत. त्यांनी मला खरी कविता करायला शिकवली आणि आज त्यांच्यामुळे मी आहे इथे. सो धन्यवाद. Thank you, thank you very much.